तर मंडळी, आम्ही आलेलो आहे लोणीमध्ये जय जनार्दन होलसेल राखी सेंटरला. तर हे सेंटर कुठं आहे? नाथगंगा थिएटरच्या समोर, कुलस्वामिनी साडी डेपोच्या शेजारी, गाळा नंबर सत्तावीस आणि अठ्ठावीस. तर चला आतमध्ये आपण जाऊन बघणार आहोत की आपल्याला कुठल्या कुठल्या फॅन्सी राख्या पाहायला मिळत आहेत. बापरे, इथं आतमध्ये आल्यानंतर इतक्या व्हरायटी मला राख्यांच्या पाहायला मिळालेल्या आहेत, म्हणजे मी स्वतःच कन्फ्युजन झाले की कशा राख्या घ्यायला पाहिजे. तर मंडळी, राख्या बघण्याआधी चला मी तुम्हाला ऑफर सांगते. मी तुम्हाला घरून येताना सांगितलेलं होतं निघताना की या ठिकाणी मस्त खास अशी ऑफर ठेवली आहे महिला मंडळांसाठी. तर ती ऑफर काय? तर ऑफर अशी आहे ती तुम्ही किती पण रुपयांची राखी या ठिकाणी खरेदी करा, खरेदी केल्यानंतर राखीच्या खरेदीवरती तुम्हाला एक कुपन मिळणार आहे प्रत्येकी. तर ते कुपन जे आहे ते आपल्याला म्हणजे थोडक्यात ऑफर जी आहे ती लकी ड्रॉ सारखी आहे बरं का. ते कुपन आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि जो लकी विजेता राहणार आहे त्यांच्यासाठी त्यांनी या ठिकाणी तीन बक्षिसं ठेवलेली आहेत. तर तीन बक्षिसं काय आहेत? पहिलं बक्षीस आहे, प्रथम बक्षीस मॅट फिनिशिंगचं वन ग्रॅम ज्वेलरी गंठन आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हे बघा, या ठिकाणी त्यांनी दाखवलेलं आहे, खूपच सुंदर आहे. हे प्रथम बक्षीस आहे. द्वितीय बक्षीस आहे वन ग्रॅमचं ज्वेलरी मिनी गंठन आहे, तर ते पण त्यांनी या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि तिसरं आकर्षक बक्षीस काय आहे? तर चंद्रकोर पैठणी आहे मंडळी, हे भाव. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जय जनार्दन होलसेल राखी सेंटरमधून राखी खरेदी करायची आहे. तुम्ही किती पण रुपयाची राखी या ठिकाणी खरेदी करू शकता, त्यामध्ये तुम्हाला एक कुपन मिळणार आहे. आणि हे बक्षीस वितरण जे आहे ते याच महिन्यामध्ये सतरा तारखेला म्हणजेच सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. तर बक्षीस वितरणाच्या दिवशी तुम्हाला या ठिकाणी हजर राहायचं आहे, जेणेकरून तुम्ही जर ते लकी विजेता असाल तर तुम्ही हे बक्षीस नक्की मिळवू शकता. जर चला मंडळी, तुम्हाला शॉपमध्ये ज्या राख्या आहेत मस्त फॅन्सी त्या दाखवते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आकर्षण जे आहे माझ्यासाठी खास, कारण माझ्या घरामध्ये लहान मुलं आहेत, तर ते आहे कार्टूनच्या राख्या. दरवर्षी मला कन्फ्युजन होतं की कार्टूनची राखी कशी घ्यायला पाहिजे, सगळ्यांना सारखीच पाहिजे असते. तर याच्यामध्ये आपल्याला भरपूर व्हरायटी या ठिकाणी बघायला मिळाल्या आहेत, जेणेकरून लहान मुलं पटकन आकर्षक होणार आहेत आणि त्यांना घड्याळच्या कार्टूनच्या राख्या जे ते रोज टीव्हीमध्ये कार्टून बघतात, मोबाईलमध्ये कार्टून बघतात, तर त्या सगळ्या कार्टूनच्या राख्या या ठिकाणी आपल्याला या शॉपमध्ये बघायला भेटणार आहे. एक भारी वाटलं मला. आणि या ठिकाणी अजून तुम्ही खाली पण एकदम मस्त राख्या बघू शकता, इतक्या सुंदर आणि डिझाईनच्या फॅन्सी राख्या आहेत. म्हणजे प्रत्येक व्हरायटी पण आहे आणि व्हरायटीमध्ये क्वांटिटी पण भरपूर आहे. म्हणजे असं काही नाही की फॅन्सी राखी आणि आपल्याला ती फक्त मुबलकच याच्यामध्ये अवेलेबल आहे असं काही नाही आहे. क्वांटिटी पण भरपूर आहे. क्वांटिटी आणि क्वालिटीचा तर विषयच घ्यायचा नाही, एकच नंबर क्वालिटी आणि क्वांटिटी आहे. म्हणजे फॅन्सी रास राख्या बघून मला पण एकदम मस्त वाटलंय. तर तुम्हाला या सगळ्या राख्या कशा वाटल्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा. या बाजूला पण तुम्ही बघू शकता सगळ्या कार्टूनच्या राख्या आहेत. टॉम अँड जेरी आहे, मुलांना आवडतो तो डोरेमॉन आहे. हे कोणतं कार्टून आहे मला माहित नाही, पण पोरांना सांगितलं लगेच कळलं. हे बघा मोटू पतलू. आणि ह्या तर तृप्तीच्या आवडीच्याच आहेत सगळ्या, स्पायडरमॅन वगैरे. तर एकदम मस्त कार्टूनच्या राख्या आपल्याला या ठिकाणी एकदम भारी पाहायला मिळाल्या आहेत. हे बघा, म्हणजे आता तुम्ही म्हणताल नुसतं कार्टून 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 का सांगताय, तर मुलांना लवकर आपल्याला ह्या राख्या सगळ्या अवेलेबल होत नाहीत. आपल्यासाठी पण एकदम मस्त सुंदर अशा फॅन्सी राख्या आहेत. हे पहा, बघितल्यानंतर लगेच मनामध्ये भरतात. गोंड्याच्या राख्या ज्या म्हणतो त्या पण आपल्याला या ठिकाणी भरपूर व्हरायटीमध्ये भरपूर कलरमध्ये अवेलेबल आहेत. हे पहा, आणि त्याचबरोबर ब्रेसलेट सारख्या पण राख्या या ठिकाणी आपल्याला मिळणार आहेत. अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे, होलसेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. तर मंडळी नक्की एकदा व्हिजिट करा. ॲड्रेस तुमच्या लक्षात आहे ना, नाथगंगा थिएटरच्या समोर, कुलस्वामिनी साडी डेपोच्या शेजारी, गाळा नंबर सत्तावीस अठ्ठावीस आणि अठ्ठावीस, प्रवरानगर लोणी, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. तर मंडळी या ठिकाणी राखी सेंटर सोबतच आपल्याला राख्यांबरोबर या ठिकाणी आपल्याला मस्त छान असं डेकोरेशनचं सामान देखील या ठिकाणी मिळणार आहे. पहा इतकं सुंदर आहे. तर नक्की एकदा व्हिजिट करा. काय काय डेकोरेशनचं सामान आहे ते तुम्हाला इथं आल्यानंतर पाहायला मिळणारच आहे. तसंच आपल्याला या ठिकाणी सुंदर असे बाप्पा पण पाहायला मिळणार आहे. तर नक्की एकदा भेट द्या जय जनार्दन होलसेल सेंटरला.